मित्रांनो नमस्कार, मी अंकुश बर्डे ज्ञाना शेतीमध्ये पुन्हा स्वागत करतो आहे. आणि आज आपण दादाच्या शेतात आलेलो आहे. बाकीच्या आपण पिकाची आपण माहिती घेतो आहे. त्याचसोबत आज एक नाविन्यपूर्ण प्रयोग जे की मी कुठेतरी वाचलं होतं आणि मग आम्हाला कसं आहे, शे शेती खात्यात नोकरी असल्यामुळे वेगवेगळ्या ठिकाणी पाहतो आणि आम्ही शेतकऱ्याला सांगायचा प्रयत्न करतो दरवेळेस नवीन नवीन, जरी स्वतःला अनुभव असो नसो, पण मी हाडात शेतकरी असल्यामुळे मलाही बर बऱ्याचशा गोष्टी बारकावे माहीत आहेत.
माहिती
त्याच्यामुळं काही चांगली गोष्ट जर दिसली तर शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा नेहमीच आटास असतो. तर मित्रांनो आज आपण एक वेगळ्या विषयावर चर्चा करणार आहोत, जे की हिरवळीचं खत जे म्हणतो आपण, जे की ज्याच्यात आपल्याकडे फक्त हिरवळीचं खत म्हणलं की पहिलं काय येतं आहे ताग, धेंचा आणि चवळी, ह्याच्या व्यतिरिक्त आपलं काय पुढं डोकं चालत नाही.
त्यांच्या हो चवळी.
परंतु हिरवळीच्या खताला आणखीन काय पर्याय करता येईल का ह्याच्याबद्दल आपण आज माहिती घेतो आहे. तर दादा तुमची ओळख करून द्या पुन्हा एकदा.
नमस्ते, मी गोपाळ कदम, राहणार सटलवाडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
हं.
हे डाळिंबाचं क्षेत्र आहे. एक साधारणतः अकरा महिन्याची लागण आहे ही डाळिंबाची.
हं, हं.
आणि याच्या आधी आपण याच्यामध्ये टोमॅटो होता.
हं, हां.
टोमॅटो काढल्यानंतर आपण रेस्टवर आता ही बाग घेत आहोत.
हं, हं.
आणि मग पावसाळ्याचं ओलाव्याचं काय करायचं, तर आम्हाला बर्डे साहेबांनी एक सात आठ वर्षापूर्वी शिकवलं होतं की बागामध्ये किंवा मोकळी ज्यावेळा ज्या ज्यावेळेस असेल त्यावेळेस तुम्हाला जमिनीला जितकं हे देता येईल, हिरवा हिरवं हिरवळीचं खत देता येईल तेवढं देत राहायचं. परंतु हिरवळीचं खत देत असताना नेहमीच हिरवळीच्या खतांच्या बियांची शेतकऱ्यांना तुटवडा पडतो, कुठून आणायचं हा प्रश्न पडतो.
बरोबर.
त्याच्यापेक्षा तुम्ही असं आम्हाला सु सुचवलं होतं की तुम्ही तुमच्याकडं घरी असलेलं कडधान्य, त्यानंतर जे चवळी आहे, मूग आहे, उडीद, सोयाबीन, बाजरी, जे जे काय असेल ते सर्वच्या सर्व आपण त्याच्यामध्ये टाकून देऊ आणि त्याचंच खतात रूपांतर करू.
हं, हं. हं, हं. हं.
मग आम्हाला मोठ्या ज्या डाळिंबामध्ये तोही चांगला अनुभव आला, सीताफळामध्ये आला, अंजिरामध्ये आला आणि आता ह्या छोट्या पिकामध्ये सुद्धा आम्ही तोच हे केला आहे, स्वीकारला आहे की जे आपण दुसरा दायचा आणा, हे ताग आणा, त्यापेक्षा आपल्या घरीच असणारे सर्व कड कडधान्य, जे तृणधान्य सर्वच्या सर्व काही टाकून द्यायचं आणि ते मात्र परत रोटावेटरच्या साहाय्याने ज्या मातीमध्ये मिक्स करायचं.
आळूच्या. हां हां. मित्रांनो एक पाच सहा वर्षापूर्वी मी दादाकडे आलो होतो आणि त्यांची वरची बाग आहे, आपण त्याचा पण एक पाहणार आहोत. तर त्यावेळेस एकतर त्यांचं स्वतः फार चिकित्सक आहेत आणि वाचून माहिती घेऊन फिरून सगळं करतात. मग दादाला म्हणलं मधल्या रानात काय करता तुम्ही, एकतर खूप हलकी रान आहेत, कमर्शियली म्हणजे व्यापारीदृष्ट्या एखादं आंतरपीक घ्यायचं म्हटलं तर तेवढं परवडत पण नाही, कारण त्याला लागत किती लागणार, बियाणा फवारा आणि मग पैसे राहत नाहीत.
तो परवडत नाही, परवडत. हो हो हो
मग मी म्हटलं एक एक प्रयोग सांगू का तुम्हाला, तर काय करता येईल. तर मित्रांनो ॲरोग्रीन म्हणून जो एक प्रकार आहे ज्याच्यामध्ये हिरवळीच्या खतामध्ये आपण ताग आणि ढेंचा आणि चवळी सोडून पुढं कुठं रोकं चालत नाही.
काय झालं आहे, आज आपल्या महाराष्ट्राच्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब पॉईंट तीन ते पॉईंट चार ॲव्हरेज झालेला आहे दादा, आणि तो पाहिजे कमीत कमी पॉईंट आठ किंवा एक.
हो हो हो
एकच्या वर तुम्ही ऑर्गॅनिक कार्बन किंवा सेंद्रिय कर्ब गेल्याशिवाय आपल्या जमिनीची उत्पादकता वाढणार नाही. दिलेलं रासायनिक खत पिकाला उपलब्ध करून द्यायचं असेल तर त्या जे अनंत कोटी जीवाणू आपल्या जमिनीमध्ये आहेत, सूक्ष्मजीव आहेत, मायक्रोब्स आहेत, त्याच्यासाठी आपल्याला खाद्य द्यावं लागेल. आणि आज माझा शेतकरी काय करतोय, सगळं रानातलं सगळं ग गवत सगळं गोळा करून बाहेर नेऊन जाळून टाकतोय आणि म्हणून आणि वरून मग दरवर्षी एक बॅग रासायनिक खताची वाढवून टाकतोय आणि ह्याच्यामुळे जमिनीचा सेंद्रिय कर्ब कमी झाला, रासायनिक खताची उपलब्धता कमी झाली.
बाजूला नेऊन जाळून टाकतोय.
बरं, पुढं असं गृहीत धरा समजा की आपण जर म्हणलं मग शास्त्रज्ञ काय सांगतात की ताग लावा, त्यांच्या लावा, चवळीपर्यंत पण फार कोणी बोलत नाही.
हो हो
मग ताग आणि त्यांच्या लावायचं म्हणलं तर एक तो ते खूप वाढतंय.
खूप खूप वाढतंय, खूप वाढतंय ते.
आणि जर चुकून मी स्वतः केलेला प्रयोग सांगतो, जर तुम्हाला दीड दोन महिने दोन महिन्याच्या आत जर तुम्हाला त्याला कट केलं नाही तर मग तुमचं मूळ पीक सुद्धा दिसत नाही.
नाही तर ते नाही नाही दिसत नाही. मग ह्याला फवारणी कशी करणार, त्याचं का काम कसं करणार त्याच्यावर?
मग आपल्याला आपल्याला विद्यापीठानं सुद्धा वर्षेवर बदल करून आपल्याला ह्याच्यामध्ये काही देता येईल का हा सुद्धा विचार करायला पाहिजे. मला असंच कुठेतरी वाचण्यात आलं होतं की ॲरोग्रीनमध्ये जर तुमच्याकडे दादांनी जसं सांगितलं तृणधान्य, गळीत धान्य, कडधान्य, तेलबिया, फुलं किंवा ताग आणि त्यांच्या.
सर सर्व सर्व तेल सर्व सर्व टाक
आता साधा विचार करा, ताग आणि त्यांच्याचं जर बी घ्यायचं म्हणलं तर तागाचं मिळतं माझ्यापर्यंत सत्तर ऐंशी रुपये आणि त्यांच्या त्याच्यापेक्षा जास्त दीडशेपर्यंत आहे.
सतरा ऐंशी रुपये तर ते हो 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 हो
म्हणजे ॲव्हरेज जर काढलं तर शंभर रुपये किलोचं बी आणायचं, बरं ते बी लागते तीस किलो, म्हणजे त्याला तीस तीन हजार रुपये तुमचे बॅचे झाले.
तीस किलो. हो हो
मग त्याला काकर मारा पाचशे रुपयाची आणि पुन्हा रोटरायचं म्हणलं तर पुन्हा हजार रुपये, म्हणजे ती दोन महिन्यात शेतकऱ्याला पाच हजार सहा हजार रुपये खर्च येतोय.
हो <laughs> रोटाना हो हो हजार खर्च येतो.
आणि ते पण निसर्गाने साथ दिली, वेळेत कापता आलं, गाडता आलं तर ठीक आहे. याच्यावर म्हणून आपण जो ॲरोग्रीन प्रकार आहे तो आपल्याला सांगण्याचा उद साठी आपण व्हिडिओ करत आहे. या दादा, याच्यामध्ये काय करतो आपण, जे तुम्हाला सगळ्या प्रकारचे तृणधान्य कडधान्य जे म्हणले याच्यामध्ये काय करणं अपेक्षित आहे, मूग, उडीद, चवळी, सोयाबीन, गहू, ज्वारी, मका हे जी महत्त्वाची पिकं आपल्याकडे जे घरी बियाणं असते किंवा एखाद्या ह्याचं नसलं तर बाजारातनं तुम्ही विकत आणा, ते बियाणं दोन किलो घ्यायचं. म्हणजे असं हे जवळपास हे प्रकार झाले सहा आणि त्याचं म्हणजे मूग, उडीद, चवळी, सोयाबीन हे झाले गळीत धान्य आणि कडधान्य, आणि मग पुन्हा गहू, ज्वारी, मका हे झाले तृणधान्य. म्हणजे जवळपास पाच आणि पाच दहा दहा किलोचं ही बियाणं झालं. हे दोन दोन किलो घ्यायचं. त्याच्यानंतर पुढं जे आहे त्याच्यात मिरची, तीळ जे की लहान बिया असते ते, मोहरी, मेथी, मटकी, राजगिरा, आंबाडी आणि धेंचा असं हे प्रत्येकी पाचशे ग्रॅम म्हणजे अर्धा किलो घ्यायचं. आणि हे पहिलं दोन किलो ते झालं मला वाटतं बारा किलो, आणि हे अर्धा अर्धाने एक सात आठ किलो होते.
सहा किलो. आणि वर तुम्हाला जर टाकायचं असेल तर मग झेंडूचं बी टाका, फुलाचं, असं कुठल्याही प्रकारचे वेगळ्या, फक्त त्याच्या फॅमिली वेगळ्या असाव्यात, वेगळ्या गटातलं असावं.
हो फुलं.
हे सगळं सरळ फोकायचं, काकरी मारायची आणि दीड दोन अडीच महिन्यांनी त्याला गाडून टाकायचं.
टाकले गाळून टाकायचं.
ह्याला ॲरोग्रीन म्हणतो आपण. हे बी तुम्ही बाजारातनं विकत आणायलाच पाहिजे असं नाही, घरी असलं नसलं, एखादं कमी असलं चालेल, जास्त असेल तर.
नाही, घरी असतंय सर्व, तरी चालेल,
म्हणजे ते जो शेतकऱ्याचा तीन चार हजार रुपये बियावरचा खर्च आहे आणि बरेच लोक करायची इच्छा असते पण बी मिळत नाही, त्यासाठी तसे दादा आमचे आमचं सुदैवाने सरकारी माणसंच कुणी ऐकत नाही, परंतु आणि तेवढं सिरियस घेत नाही, पण तुम्ही केले आणि आजही ते करतायत.
इतकं मिळत नाही, मिळतच नाही बी. ते करताय दा सतत सात आठ वर्ष झालं प्रत्येक पिकातून करतोय.
तर हा ॲरोग्रीनचा एक आपल्याला अनुभव आपल्याशी शेअर करायचा होता. तागन त्यांच्या आणि चवळीच्याच मागं लागू नका, जे जे काय आहे ते याचं पी डी एफ मी ह्याच्या खाली तुम्हाला देणार आहे. ते एक दो एक दीड पानाचंच पी डी एफ आहे, ते वाचा. आणि सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी आपल्याला जेवढा जास्तीत जास्त प्रयत्न करता येईल, जमिनीतल्या खा जीवाणूला, सूक्ष्मजीवाला, मायक्रोब्सला जेवढं जास्त खाद्य द्याल तेवढी तुमची रासायनिक खताची कार्यक्षमता वाढेल, पिकाची प्रतिकारक्षमता वाढेल, जेणेकरून आपल्याला हिरवळीची खताचे पण सगळे फायदे मिळतील. आणि एवढे नाना विविध प्रकार टाकल्यानंतर ह्याच्यामध्ये दादा असं पण एक शास्त्र आहे की आपण जेवढ्या जास्त प्रकारच्या वनस्पती टाकतो त्या वनस्पतीच्या मुळामधून त्यांना जे पाहिजे ते वेगळ्या प्रकारचे स्त्राव निर्माण होतात. ते स्त्राव तुम्हाला तुमच्या मुख्य पिकाला त्या पिकाला जे जे लागेल ते उपलब्ध करून देतात. म्हणजे सगळ्या प्रकारचे tonic, P G R, P G P सुद्धा तुम्हाला सगळे त्या पिकाच्या मुळीद्वारे तुमच्या मुख्य पिकाला मिळू शकतात. असा सुद्धा एक त्याचा फायदा होऊ शकतो. तर ॲरोग्रीनबद्दल मला एवढं सांगायचं होतं. दादा तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगाल सांगा, ॲरोग्रीन किंवा ही जी पद्धत आपली हिरवळीच्या खताची आहे.
हिरवळीच्या खताची एक तास साहेबांनी खूप विस्तृत अशी माहिती दिली. एवढी काय मी शास्त्रीय माहिती सांगू शकत नाही, मी शेतकरी आहे, एवढं काय हो, होणार नाही माझ्याच्याने.
हम्म,
पण मी त्यांनी दिलेला प्रयोग सातत्याने सात आठ वर्ष वेगवेगळ्या पिकात करतोय आणि त्याचा मला चांगला रिझल्ट बसला.
हम्म, हम्म,
जे का मला शेणखत या एक एकराला चार ट्रॉली पाच ट्रॉली लागणार होतं, त्यातल्या निश्चित एक दोन ट्रॉली तर कमी निश्चित झाल्या असं तर निश्चितच आहे.
हम्म. आणि तण पण नियंत्रण होते, हे रान झाकून जाते.
हो, तण पण नियंत्रण होतं, त तण नियंत्रण होतं आहे, त्या त्यासाठी तणासाठी वेगळं असं काही करावं लागत नाही.
हां, आणि थोडा अजून आता तुमच्याकडे मूग जास्त आहे, हा थोडी व्हरायटी वाढवा ना ह्याच्यात, ज्वारी, मका,
हां, नाही आहे आहे तिकडं पलीकडे. हे काय झालं, उगवलं नाही त्यामुळं परत हे करावं लागलं.
हां उगव ते समोर दिसतंय तिथं बाजरी वगैरे.
ते समोर ते समोर दिसतंय आहे सर्व सर्व प्रकारचं आहे.
आणि तुम्ही आणि सीताफळामध्ये तुम्ही बाजरी किंवा मक्याचे एक उन्हाळ्या ह्याच्यात घेताच, त्याच्यामुळे तो गारवा राहतो आणि त्याचं पण मग कुठ काय झालं आहे आमच्या शेतकऱ्याला आम्ही म्हणलं ना डाळिंबाच्या एका जवळ झाड झाडाला पंचवीस किलो शेणखत द्यायचे, ते म्हणतात शेतकरी म्हणतात आणायचं कुठून, आणि बरोबर आहे, एकतर मिळत नाही, महाग आहे, ते तिथून आणायचं, ट्रॅक्टरमध्ये विकत घ्यायचं, ट्रॅक्टरमध्ये भरायचं, इथं उतरायचं, पुन्हा झाडाच्या मुळीजवळ किंवा घेरात टाकायचं, हे अत्यंत क्लिष्ट आणि मजुराचं अत्यंत कष्टाचं काम झालं आहे.
हो त्या हो हो घेतोच घेतोच हो हो गारवा राहतो. ते त्याचं परत हे करून टाकायचं, कूट करून टाकायचं. आणायचं कुठं आणायचं कुठून.
तर मग त्यामुळं आम्ही टाकत नाही आणि मग फक्त रासायनिक खतं किंवा मग जे शेतकऱ्याला P G R, P G P किंवा टॉनिक हा जो प्रकार सगळा सुळसुळाट भयानक चाललेला आहे, मग ह्युमिक ॲसिड असो नाही तर पी जी आर असो, ह्याचा वापर वाढला आहे आणि आम्ही मात्र जमिनीकडे मातीकडे लक्ष द्यायला तयार नाही.
नो, नाही, अजिबात तयार नाही.
तर अशा प्रकारे वेगळ्या प्रकारे मला आणि हा प्रत्येकाला वेगळं सोल्युशन, तुम्हाला ऑर्गॅनिक कार्बन लावायचा आहे, पा वाढवायचा आहे तर ऊसावाल्यासाठी वेगळं, फळबागेसाठी वेगळं राहील, अजून दुसरं कुठलं पीक, मला माझ्या पद्धतीनं माझा सेंद्रिय कर्ब वाढवायचा, मातीचा कसा वाढवायचा ह्याच्यावर आपण स्वतः डोकं लावणं अपेक्षित आहे.
ब कसं वाढवायचं बस बस.
दादा, हा प्रयोग कसा वाटला आणि लोकांना काय एकदा सांगाल सांगा.
नाही, खूपच छान. हा साहेबांनी जो दिलेला प्रयोग आहे सातत्याने आम्ही तर करतोय आणि सर्व शेतकऱ्यांनी करावा असा असा प्रयोग आहे.
हं.
काय होतं याच्यात बियाची ही पैसे वाचतात, शिवाय भरपूर असं आता ह्यात थोडंसं पाऊस कमी असल्यामुळं उगवलं नाही नंतर सर्व पि सर्व पिकं, फक्त मूग आणि चवळीच जास्ती दिसते, बाजरी थोडीफार आहे, बाकीची पिकं उगवलेली नाहीत.
हं. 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 हं.
परंतु जेवढे जास्त साहेबांनी सांगितलं तेवढे जर टाकले तर निश्चितच तुम्ही सांगता तसा अनेक प्रकारचे टॉनिक, अनेक प्रकारची जीवाणू तिथं येतील आणि माझं मुख्य पीक सक्षम होईल. मुख्य पीक सक्षम करायचं जर असेल तर आपल्याला अशा प्रकारचे प्रयोग करणं अतिशय गरजेचं आहे, जे की साहेबांनी सांगितल्यामुळं मला मिळाले. हे आणखी पुढच्या शेतकऱ्यांपर्यंत जावेत आणि त्यांनी करावेत आणि स्वतः अनुभव घ्यावा.
दादा धन्यवाद.
धन्यवाद.